हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Grind. ग्राइंडचा मराठीत अर्थ दळणे, पीठ करणे, भरडून काढणे, दात खाणे, धार लावणे, कसून मेहनत करणे, दळण्याची क्रिया, धार लावण्याची क्रिया, दीर्घ कंटाळवाणे, कष्टाचे काम, डोकेफोड, दळण किंवा छळ होत आहे. ग्राइंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Grind the sugar into a powder. दुसरा वाक्य आहे, Do you find learning English a grind? तिसरा वाक्य आहे, He is grinding a knife on a stone. चौथा वाक्य आहे, She grinds her teeth while she is asleep.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.